ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Mandar, happy birthday to you Mandar, happy birthday to you Mandar, happy birthday to you.
मंडळींनू, सगळ्यात आधी व्हिडिओ चालू करूच्या आधी माझा ऐका की आता वाजल्यात 12:45 होत दिलो हा, 12:30 होऊन गेल्यात आणि हे सगळेजण मालवणांना माझ्यासाठी केक घेऊन इलेत. पहिल्यांदा असा सगळा झाला असत की एवढ्या लेट सरप्राईज, एवढ्या लांबसून इला. हे खूप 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 मनापासून धन्यवाद. समजला तुम्ही? सरप्राईज टीम म्हणून तुमका नाव देऊ हरकत नाही.
अरे, आम्ही सरप्राईज प्लॅन एकदम भारी करतो. गौरी विचार.
भारी भारी होता हे. माका असा अचानक यांची गाडी दिसली माका बाहेर, म्हटलं ही ओळखीची तर गाडी आहे आणि ह्यो ह्यो फसलो हा त्याच्यात. ह्यो काहीच करू शकलो नाही. हे दोघे माका वाटतं तिघे पण लपलेलात ना, हे तिघे पण लपलेले. अरे पण तुका वाटला नाही की बा बुलेटचा आवाज येलो तर मी तू नाही दिसला असतो ना तू थोडा.
तो काही लपता तरी दिसणार नसतो. हे तो मोठा हा.
गाडीत
दिसल्याबरोबर गुरु होतं टँगे टँगे टँगे.
अरे आता तू वाकडं जाऊन वाकडं.
बस ना, बस तरी. गोविंद बसा.
मी
आम्ही करतो.
बसा.
बस.
कशाला कशाला तरी बसला, कशाला कशाला तरी बसला.
तुझा मोबाईल दे.
हा, माझा मोबाईल आहे ना.
तुझ्या ह्याच्यात काय पण येतात त्यामध्ये कंटाळा.
ए दीदी.
चला चला. ए नाही, फोटो तरी काढ.
हा, आधी फोटो काढून घे.
विचार न करू विचार न करण्यासारखी गोष्ट आहे.
फोटो तुझ्या ह्याच्यात. कॅमेऱ्याची लेन्स बरोबर.
मी वहिनींची स्टोरी बघितलेलं ला, 8.5 तास होते तेव्हा, 8.5 तास होय ना? तुम्ही बघ, तुम्ही स्टोरी तेव्हा बरोबर साडे
माका वाटलं वहिनींचो बर्थडे.
मी रिपोस्ट करू नाही म्हणून.
अरे मी बघितलं स्टोरी, पण माका वाटलं वहिनींचो बर्थडे.
बाई.
हो, आम्ही काढलं हो. चल, तुला आपल्या व्हिडिओच घ्यायचं आहे ना?
हा, घे ना बाई.
क्वालिटी खराब झाली रे.
ए भाई, क्वालिटी रे.
क्वालिटी नाही, ठीक आहे, काय बरोबर, ठीक आहे, खराब नाही.
गरीबाची आहे रे.
15 घ्या त्याचं.
होय, थांब, घेऊया.
आता तर घेऊन जाऊ.
होय, मी ते काम झालं की आपलं.
बर्थडेच्या भानगडीत मला याचे सरप्राईज सगळे प्लॅन फ्लॉप झाले माहिती आहे? काय? त्यामुळे टॅटू बिटू काढलेलं माझी ऑर्डर असताना आणि टॅटू आधीच दिसलो माका.
शी.
मग तू बघायचं नाही ना, न न असं गेल्यावर काय करायचं?
ते का समजा आता काय करणार?
याचा काय तुका समजा चला.
घेऊ?
करा काय ते, होय.
घे.
नाव घे.
नाव घे.
नाव घे.
नाव घे.
नाव घे.
नाव घे.
तर पकड.
ऐचो मध्ये मध्ये फिरणं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Mandar. Happy birthday to you.
आजी बरोबर.
तुमका
ए, तुझा हा, चालेल, असं त्या कर. स्वतः. हा, होय.
अब कोण आहे रे?
आहे.
हे चालू आ. असं काय करतं? मी आधी बियालं.
फोटो नाही, व्हिडिओ तर का माझ्या ह्याच्यात.
तयच काढ ना फोटो.
खा तू खा.
अरे, सिनेमॅटिक मध्ये ऑप्शन नाही.
हो, सॉरी सॉरी, सिनेमा आहे.
अरे बा,
त्या बुद्धी मी गेले.
सिद्धू असं करता.
माका वेगळा हे आवाज व्हिडिओचा ना.
येस, व्हिडिओच्या ह्याच्यात फोटो काढले ना.
खूप काढले.
खूप काढले.
धर, धर, धर.
तमाम नाही.
तमाम.
काहीतरी असं घेतात ना.
खाली पडलो हा, फुसा बघ.
होय होय.
भाई, इधर आएगा फोटो, उधर आएगा.
आणि हे खा, हे खा.
पायाखाली.
केक दी.
नाही, हो बघ, काय नाही होत.
केक. मेणबत्ती फुकलं ना, ती फुकूची नसतं. फोटो माझ्याकडे. Okay, done. चला, 1:30 वाजेपर्यंत मालवण पोहोचतो.
परत काम आहे दुसरं.
हा, बोल बोल. कुठे? घराकडे.
Mandar shetye कुठे? Mandar shetye?
Mandar shetye आमरडात.
होय, हे बघा, आता वाजले 1:30 आणि हे आता निघाले. सावकाश जावा, समजला? धन्यवाद, धन्यवाद. ओके, हळू जावा, हळू जावा. होय होय हो, चल चला ये. <laughs> 10 रुपये सीट. तर मंडळींना एक केक
दरवेळी मी अशी 1:30-1:30 वाजेपर्यंत जागायचं.
कधी?
आता दर बर्थडेला मी अशी जागी राहू.
हा, ऑप्शन नाही तुझ्याकडे आता. तर मंडळींनो ना, एक केक मी तिकडे कापून येलाय अचानक पार्टी मित्रमंडळाकडे आणि येता येता ह्यांनी सरप्राईज दिलेनी.
गेले आता.
हां, आता मी माझ्या बायकोचा सरप्राईज घेऊचा असा माका.
कधीची वेट करते, 1:30 वाजले, 12.
वितळला नाही ना केक?
माहिती नाही.
आता केक म्हणजे
आता पिऊन खा.
वे म्हणजे केक आणलायस तू, मला माहिती नव्हतं हे.
कशाला नको.
मला माहिती नव्हतं पण. आता इकडे सरप्राईज हो हो. हे आता हे मला माहिती नव्हतं.
खोटाडा, तुला सगळं माहित होतं मी
नाही नाही नाही.
बोलून गेले.
नाही, काय बोलून गेलेलो?
हा, काहीतरी आहे, माईने सांगितलं.
नाही. ते ते तर तसं समजलेलं, पण आता मी जेव्हा घरात आलो, हे लोक आले तेव्हा केकचा बॉक्स तिकडे बघितला मी किचनमध्ये, त्यामुळे मला समजलं केक बिक लावलेला आहे. <laughs> वा, हे एवढी सगळी हवा कोणी फुकट घालवल्या ना पण?
मी आणि त्या राजनी आणि सर्वेसला सांगतो, सर्वेसने बी फुलत नाही आणि त्या दर्शनाने पण फुलत नाही.
वा.
चला, आता मी कॅन्डल नाही लावली, कॅन्डल नाही करणे का.
ओके. आणि ह्याच्या खाली काय आहे?
काय टेबल आहे.
ओके, कापणार कसं आता? चाकू, सुरी. ही सगळी हवा तुमका मी रिटर्न देतो जेव्हा. चल पुढं.
अॅनिव्हर्सरी थोडी आहे.
ओके, काकू.
Happy birthday to you.
धन्यवाद, धन्यवाद.
मी
लांब लांब तकडे असतात ते.
केक केक कुठे भेटला तुला?
हे भाकरी तुकडे भाजी कोण देतात?
आणला.
कुठून?
चटणी कोण?
आई भरून येते, आई भरून येते, ऐक आहे.
थांब.
काय काय काय?
केक.
अरे.
परत केक खावा.
ह्या काय दिले ना?
आज केक खायत राहा.
1:30 वाजले.
आणि तो काय?
1:30 वाजता मी तिसरे तीन केक कापले आता. तो थंय अर्धो हा. पण पुन्हा एकदा गौरेशचा आणि खूप खूप धन्यवाद, कारण खूप एवढं
लांबसून आले मालवण.
मंडळींनो, माझ्यासाठी काय काय बनवलेलं होतं बघा. चपाती, राईस, डाळ, काय हे काय दाल तडका, जिरा राईस, दाल तडका, ही
राईस, दाल तडका. ही पनीर अफगाणी युट्यूबवर बघून बनवली.
पनीर अफगाणी, डाळ, गुलाबजामुन. टायसू बघितला काय काय बनवलं ना? हे मामीन दिलं ना?
हे मामीने दिलं.
बघ ती कोंबडी आता बड्डेच्या दिवशी कापूक लावता की काय. चला जेवते आता, तुम्ही पण जेवण घ्या सगळ्यांनी. जेवण घेतलं असतानाच ही व्हिडिओ तुम्ही लेट बघताय. तर मंडळींनो, खूप प्रेम सगळ्यांचा. जेवण वगैरे झाला, त्याच्यानंतर रात्री 4 वाजेपर्यंत मी काल रिप्लाय देत होते, म्हणजे 12च्या नंतर. आणि सकाळी उठल्यापासून मी रिप्लाय देते. ते आत्ता मी फ्री, म्हणजे फ्री पण नाही झाले, भरपूर अजून मेसेज पेंडिंग असत माझा. म्हणजे ह्याचा काय असा, म्हणजे जा काय तुमचा प्रेम माझ्यावरती असं थंय मी हरलं आहे, कारण एवढ्या जणांका रिप्लाय देणं पण माझ्या शक्य नाही हा. तरी पण देवचो सगळ्यांका प्रयत्न करतोय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. ज्या ह्या व्हिडिओवरती जे कोण हॅपी बर्थडे म्हणतात किंवा माका विश करतात तर त्यांच्यासाठी पण धन्यवाद. आता आम्ही जातो कणकवली, कारण एक दोन केक थंय पण कापूचे असत. बंटी कांबळे आणि रात्री इले, त्यांचा परत परत एकदा धन्यवाद. आणि असाच प्रेम माझ्यावरती करत राहा. खूप बरा वाटला काल. खूप सरप्राईजा दिले नाहीत माका. आणि आता जे मित्रमंडळ आसा ते तांकां पार्टी दिवचा काल, म्हणजे आमचो पार्टी आज करूचो प्लॅन झालो. कशाक तर आज गुरुवारीवाले सगळेजण होते, त्यानंतर म्हटलं शुक्रवारवाले असतील त्यांका त्यांचा बघू नंतर. म्हणून आता आम्ही चाललो बाजार आणूक कणकवलीक. इकडे थोडी आग लागलेली सगळीकडे परड्यात, हे बघा इकडे पाठीमागे, तर ते जरा इजवत होतं, तर त्याच्यामुळे हुलपाक झाला. असो, आता डायरेक्ट कणकवलीत बाजार बाजार करतो आणि मग इकडे येतो. सांगते बाजार काय काय असा तो. तर मंडळींनो, आम्ही आता ना कणकवलीत पोचलो आणि ना माझ्या एका मैत्रिणीचं दुकान आहे आणि स्वतः केक बनवता, तर तिका भेटूया आधी. म्हणजे त्या स्वतः केक बनवता आणि केक खाऊसाठी खूप दिवस मागे लागलेला. गेल्या वर्षी पण केक त्यांना बनवलेला आणि मी माका वाटता कापूक येऊकच नाही, तर मी विसरलंय काहीतरी विषय होता. तर आता म्हटलं मित्राच्या दुकानातच ये, ते आपण केक कापूया. मी ते जाऊन इलय दुकानात. हे केक आणलेले आहे की काही नाही बूट सॅ.
हे बघा, आयो. धन्यवाद. तर सगळ्यांना थोपवलेले असत थांबा म्हणून की आज नको, उद्या केक कापूया. ज्यांच्या ज्यांच्या आज ज्यांच्या ज्यांच्याकडे पचा गावतला ते आज कापतलं आणि बाकी ज्यांचे उद्या आणि त्याच्यानंतर मग पुढच्या महिन्यात पण असे पेंडिंग ठेवलेले आहेत. आणि मालक बघा, ऐक, मालक बघा.
Happy birthday bro.
धन्यवाद. चला, मला कपडे दे, कपडे. हं? तर मित्रांनो, मगाशी सांगितलेलं आहे ह्याच. आणि गेल्या वर्षी केक मी कापलेला आहे ना?
मान्सूनला कापलेलं.
कापलेला आहे ना?
मोजून.
हा, पण
मान्सूनला काप.
पण
विसरलेलं आहे काय
काय
असं माका वाटलं की मी विसरलेलं आहे कापूक.
नाही.
कापलेलं रे मान्सूनला कापलेलं.
असं, सॉरी, I my चुकी.
आहेत फोटोज आहेत, मग स्टेटसला तोच फोटो आहे, तुझ्या बर्थडेचाच आहे.
ओके, मग धन्यवाद. मी बोलले तर <laughs> नाही, तुम्ही हयच बोलान घेते. तर हे स्वतः बनवलेलं ना?
Yes.
Yes, okay.
Lata's chocolates and cakes.
हां, मी नंबर मेन्शन करतोय व्हिडिओवरती. कणकवली जर जवळपास काही कोणाक केक हवे असत, जवळपास म्हणजे लांब रत्नागिरीपर्यंत पण जाऊ शकता नाही, <laughs> तर कणकवली जवळपास कोणाक केक हवे असत तर लगेच भेटू शकता. लगेच भेटू शकता ना? किती वेळात आधी, किती वेळ आधी सांगू का?
एक 4 तास आधी.
4 एक तास आधी सांगा.
कारण मी फ्रेश बेक करते.
ओके. तर हे बघा, ह्यो मस्तपैकी केक माझ्यासाठी बनवलेलो आहे रात्री, काल रात्री, होय ना?
हो.
आता
मग मी फेस रिडिंग करतोय.
काल रात्री बेक केलाय, सकाळी केलाय.
ओके, हा, ठीक आहे. तर आता आपण कापून घेऊया.
माचीस आहे.
तो तिकडे हा.
नाही, चाकू सुरी खाई, चाकू सुरी. ए, या या, तुम्ही पण या.
येतो.
मेन पडते लवकर.
काय?
थांब थांब.
ए, म्हणा काय ता?
राहून दे.
विश माग आणि ब्लो कर, म्हणजे फूक मार.
थांब थांब.
वीस काय मागू?
थांब रे जरा.
सगळ्या तुमच्यासारखी एवढी प्रेमळ माणसं सगळ्यांनी दिलेली असत.
तरी पण असं म्हणतात पूर्ण होते विश.
सगळी चांग.
बर्थडे आहे ना त्याच्यामुळे.
Gift for
चल.
फूक मार.
Mandar Shetye. Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday, happy
अरे.
Happy birthday dear Mandar.
birthday.
कसली विषय पुरवतली सांगेल. चल, ओके.
झालं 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 इडली.
नाव नको.
ते परत चालू झाली रे, परत चालू झाली.
हे बघ.
हातातली होती बघ.
चल.
दे इकडे दे.
थांब थांब, काय ठेवू नको पिशवीवर.
नाही ठेवत.
ते दे गेले, घे बाबा ते नंतर पेटीत ते परत पेटली इकडची एक परत पडटली.
पेटी. काय?
मेणबत्तीमुळे मेल्ट झाले ते. थांब इकडे, हा घे, हा घे.
केक घे.
हा बघ, हा बघ.
ये येवा, ये येवा. ते पण ते हातात घेऊच्या ह्याच्यात नाही हा.
हा, केक.
केक ना.
सोहेल, मोबाईल आहे ना तुझा, फोटो काढते.
खातलो रे तो.
नको नको नको. अरे पाणी येत नाही तुमच्याकडे?
असा ओके.
ओके.
बोट बीट चावशील त्याचो.
अरे देवा देवा, हात पुसला.
काय काय साईज आहे? अल्टर.
तुझी तुझी साईज आहे.
Thank you. आणि केक मस्त हा. केक नक्की एकदा ऑर्डर करून बघा. हे ह्या केकचा प्रमोशन करणार नाही, खूप दिवस माझ्या मागे लागलेला की केकसाठी.
मग काय, तू टेस्ट कुठे गेलास?
माका टाइम नसतो.
गेल्या वर्षी अचानक बोललास तू.
काय?
गेल्या वर्षी केक
कणकवलीला आलो, मुंबईला जाणार होतास तू.
दीप काय आता मी बघितलंय मग, कारण अचानक मी दुकानात असे मला सरप्राईज अशीच फ्लॉप होत सगळ्यांची.
कारण तू अचानक गेला. तरी पण उघड.
काय आता गिफ्ट काय?
हा?
मी हिरोची सायकल आणलाय. ए, तुझ्यासाठी हिरोची सायकल.
ती केकवर ठेवायला हवी होती.
अनबॉक्सिंग कशी करतो ना? अनबॉक्सिंग.
पॅक तरी करून आला.
चावी चावी चालवत आणू का?
त्याच्यावर माझे पाय पोचायचे.
चावी आहे. चालवत आणू काय सांग.
त्याच्यावर पाय पोचायचे.
स्टँड बिंड लावून उभी ठेवतो धर.
आमच्या मार्केटचा तुझ्यासाठी गिफ्ट घे.
आणि माझ्यासाठी हय दुकान स्वतःच बंद करून येतात.
Obviously. गेल्या वर्षी घाई होती ना खूप, घरी जायचं होतं मला. तो ब्लॉग मध्ये तूच विसरलायस ते.
आज मी आज मी पहिल्यांदाच तुका फोन केला कसा तर गेल्या वर्षीची गाडी माका ह्या वर्षी नको.
चला, त्या केकचं काय?
मेणबत्ती इजाची वाट बघतात. आता कणकवली दिल्याच्या नंतर बाजार अजून काय करूक नाही. मान्सूनमध्ये दुसरो केक कापतो आता आणि इकडनं जातलो आम्ही सेवन्थ हेवन. तर इकडे सोहेलची वाट बघतो. सोहेलची वाट बघेपर्यंत ह्यो केक माका वाटता मेनाचो होतलो.
आलो ना.
Happy
जोरात मार जरा खूप.
Happy birthday to Happy birthday dear Mandar.
जोरात मार जरा.
Happy birthday to you.
अरे विजाव तरी ते.
अरे ते परत परत पेटत.
मी याच्यातच दिसत.
ओके ये.
पहिला.
त्यांका मारून आधी कुठे आम्ही काय
जरा सुद्धा एकदम.
त्या पायावर पण असतो ना बॅलन्स त्याचा. एकच पायावर एक मोडको. इधर देखो इमरान.
फोटो काढ. मी काढते ना फोटो.
किंग.
नको नको, फोटो काढ रे, माका फोटो मी लावले नाही दिवसभर.
फोटो देतो.
किंग किंग.
आता कट बंद करत.
अरे करतो ना तो, कट करतो.
हा.
नाही लावली काय घर गप.
ओके.
रात्री जमल्यास बाहेर असते रात्री दुकानातलं आणते केक.
फोटो हो व्हिडिओ.
ऐकलं? फ्लेवर कसलो तुका? सुरी लावची 250 होते.
आज नको.
250.
आज नको, उद्या.
उद्या कापूया आपण.
उद्या कापूया.
आता मी घाईत आहे. ए केक वाटून टाका तुम्ही. ना पण जेवण कसं जातलं मी आता ह्या सगळा करीपर्यंत परत
ऐकलं?
नाही ना, मागा नो नो.
अरे घे ते. गेल्या वर्षी बड्डेक माका काय दिलेलात ना? नाही ह्या दिलेलात ना कॅडबरी नाही, वाउचर अजून माझ्या खिशातच जपून <laughs> जपून ठेवलंय जपून. तर thank you हा, धन्यवाद धन्यवाद.
मध्ये जा.
ये ना. ये या. ये, ये, या.
बस.
चला काय म्हणतास? आज मी काय म्हणणार नाही.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy.
Birthday dear Mandar, happy birthday to you.
एवढं काय होणार?
कालपासून पोट फुगला.
आणि एकच चालवा. नाही, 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 एक बाकीचे चालवले. एक हा बाकीचे चालवले.
तो रात्री पार्टी आहे.
एक नाही काय होणार आहे? हे बरं, हे बरं.
पार्टी काय? आज जेवता खायला.
खा तरी, एक तरी खा. धन्यवाद नाही, एक केक खाल्लं तर धन्यवाद घेणार.
हो, एवढा. हा, हा, चल, हा, चल. हा, तुझ्या शब्दासाठी खातो आम्ही.
बस, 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 ओके. एवढा नाही खाणार तुम्ही. कट करून सगळ्यांना द्या.
हे धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद. तर मंडळींनो, आता आम्ही घराकडे पोचलो. सगळं चिकन बिकन सगळं घेऊन इलो, फक्त आता भाकरे वगैरे घेऊन येऊचे असत. सावंतवाडीत ना तीन चार मित्र येतात, कणकवली नांदगावात एक मित्र येतात आणि बाकीचे इकडचे सगळे थोडेसे लोकल असत. तर म्हटलं आज गुरुवारी खाणारे असत त्यांका पार्टी देऊन टाकूया. आणि धमाक झाला, आता बसायचा रिप्लाय देऊक येईपर्यंत वाट बघायची. आम्ही आता लवकर इलो. इकडे खळा बिळा सारवून ठेवले आणि दुपारी सगळा टोप बीप सगळे धुवून थामान बिमान लावून थामान आणि इकडे मस्त की खळा सारवून ठेवले नाही. ह्या इकडे वरती छप्पर करूचा, कधी करते. ए ट्यूबलाईट लाव रे ही बाहेरची. चला आता भेटूया रात्री, सगळे इले काय. माहिती का कलेजा. तर इकडे कांदो बिंदो कापून झालो. चिकन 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 आणि इकडे चुलीचा काम चालू आहे आता जोरदार. आणि 65, 65 वाले आपले चाचा आले आहेत ना. तुम्ही कुठे बिहारमधून आले? आणि इकडे आज आमची पार्टी हा. डीजेचो सेट किती, चार चार बॉय हा बेस आणि चार टॉप. आईच्या गावात ह्या बघ, ह्या काय की अरे रे.
डीजे वालो, ए डीजे वालो खयलो हा? ए डीजे वालो खयलो हा? डीजे वालो खयलो? ते दाखव मुन्ना, मुन्ना इफेक्ट दाखव जरा. उभं इफेक्ट कसे पडतात ते बघूया. ए आता बदलणारा लाव रे, बदलणारा. हा डेकोरेशनच करतो. इकडे मंचुरियन चालू असत. किती रुपये प्लेट हा?
65 रुपये.
आणि इकडे इकडे कलेजा पेठा. आणि आधी सगळ्यात महागडी वस्तू आहे आमच्याकडे, काजीचे गर, कलजा आणि पेटा. किती रुपये प्लेट?
50 रुपये.
हा तर हे ह्यो कणकवलीसून इलो हा, ह्यो कोळूस कोळोशी आणि मुन्ना सावंतवाडीसून इलो हा. अजून सावंतवाडीत ना दोघे तिघे तिघे येऊचे. चला बाय, जरा भात बीत झालेलो हा.
शिरगाव
कोणाक भेटा गेलं? माका हाय हय कौल फ्राय पण चालू हा. वा किती आयटम आहेत ते बघ. कलेजा झालो, कलेजा खाऊन झालो. तो काय आणलं दाखव, काय आणलं? उघड उघड, तसा नको, असा माझ्याकडे दाखव. वा केक, फुगे दोनच, मस्त. नाव सौम्या. आणि हे कोण, हे कोण तुझे कुक? माका भेटा गेलो ना एवढं लांबसून, मग माझ्याबरोबर बोलणार नाही का? हा काय गो? माझ्यासाठी गिफ्ट ग्रीटिंग बनवून आणलं, ग्रीटिंग बनवून आणलं.
बघा इकडे बघा.
मंदार दादाचा मंदार बाईचा.
जय असो.
इंस्टाग्राम वर लवकरात लवकर.
तर मंडळींनो, आता सगळा झालेला, आमची पार्टी बिर्टी झालेली आहे आणि आता सगळे गाठी बेटी घेतात. आणि काय डुकरा इली की का?
कोण डुकरा नाही रे, डुकरा नाही.
मग?
अय्ये जरा, अय्ये. अय्ये जरा.
तर आता सगळे चालले आहेत घराक आणि ह्यो
डुकरा, डुकरा धावत चालली, डुकरा धावत चालली, डुकरा धावत चालली.
आणि आता ह्यो व्हिडिओ पण मी इकडेच संपवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि ज्यांनी ज्यांनी विश केले नाही त्यांका खूप खूप धन्यवाद. असाच प्रेम माझ्यासोबत माझ्यावरती ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत tata bye bye, good night.